सर्वांना नमस्कार. नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली विषय गणित यातील माझी दिनचर्या हा पाठ आज आपण पाहणार आहोत. बघा, या पानावर आपल्याला माझी दिनचर्या या पाठात वेगवेगळे चित्र दिलेले आहेत. एक मुलगी आहे प्रिया, ती तिची दिनचर्या म्हणजे दिवसभरात ती काय काय करते आणि ती कधी करते हे सर्व आपल्याला सांगणार आहे. चला तर मग मुलांना आपण पाहूयात प्रिया काय सांगते आपल्याला. हां, मग ही म्हणते, मी आहे प्रिया, आज मी तुम्हाला माझी दिनचर्या सांगणार आहे. मी सकाळी लवकर उठते. हे कसलं चित्र आहे? बरोबर, उठल्यानंतर दात घासते आणि दात घासल्यानंतर योगासने करते. योगासने केल्यावर मग ती म्हणते, ह्या चित्रात दाखवलंय, आंघोळीनंतर मी न्याहारी करते. न्याहारी म्हणजे सकाळचा नाश्ता. मग नाश्ता केल्यानंतर ती शाळेत जाण्यासाठीची तयारी मी स्वतः करते असं प्रिया म्हणते. नंतर शाळेत जाऊन अभ्यास करते आणि मधल्या सुट्टीत मी माझ्या मै मित्रमैत्रिणींसोबत जेवण करते. नंतर पुढचं चित्र आहे, शाळा सुटल्यानंतर मी घरी जाते. मी संध्याकाळी माझ्या लहान भावासोबत खेळते. खेळून झाल्यानंतर शाळेत दिलेला गृहपाठ पूर्ण करते, म्हणजे घरचा अभ्यास पूर्ण करते. मी माझे आई बाबा, आजी आजोबा आणि लहान भाऊ यांच्यासोबत रात्रीचे जेवण करते. आणि हे कसलं चित्र आहे तर जेवण झाल्यानंतर आई बाबा, आजी आजोबा आणि लहान भाऊ यांच्यासोबत गप्पा गोष्टी करते आणि मी रात्री लवकर झोपते. हे सर्व तिने दिवसभराचं आपल्याला सांगितलेलं आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.